ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रेल्वे उड्डाणपूलचे कामाचे भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते संपन्न. हिंगोली शहरातील तहसील कार्यालयासमोर नवीन रेल्वे पुलाचे कामाचे भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, महाराष्ट्राचे राकेश कुमार शर्मा, गुत्तेदार आर आर एस व्ही, माजी नगरसेवक सदाशिव सूर्यतळ, प्रकाश सोनी, मोतीराम इंगोले, वीर कुंवर अण्णा, हमीद प्यारेवाले, उमेश नागरे, गणेश शाहू, उमेश कुट्टे, कैलास शाने, राजू यादव, आशिष जयस्वाल, बाबा घुगे, मनोज शर्मा, श्याम खंडेलवाल, शंकर जोंजारे इत्यादी यावेळी उपस्थित होती. रेल्वे उड्डाण पुलाच्यासाठी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नातून पंचेचाळीस कोटी रुपयाचे निधी उपलब्ध झालेले आहे. या पुलाचे कामाचे भूमिपूजन यांच्या हस्ते करण्यात आले.
या पुलावर जर थोडं जरी काही झालं तर हिंगोली शहरात आपल्याला कुठूनच जाता येत नाही. आमच्या अण्णाचा तर प्रयत्न पलीकडूनला होता की बाबा आमच्या S R P camp police कॅम्पमधून नांदेड रोडला हा पलीकडून रस्ता जोडा, ते बी आमचं काम चालू आहे. त्या संदर्भात सुद्धा कलेक्टरकडे आम्ही पुढच्या टप्प्यात बैठक घेणार आहोत आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पंचेचाळीस कोटी रुपये गडकरी साहेबांनी मंजूर केलेला आहे आणि त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. आज त्या कामाचा शुभारंभ होणार आहे. पंधरा मीटर, साडेसात मीटरचा एक, दुसरा साडेसात मीटरचा एक, शर्माजी बरोबर आहे ना? असे दोन पूल, पहिल्यांदा हा पूल पूर्ण होईल आणि नंतर त्या पुलाचे डिसमेंटल होईल आणि दुसरा पूल पलीकडून त्या बाजून होणार आहे. आपली जागा इथं तीस मीटरची आहे, त्यामुळं थोडीशी अडचणीत आहे, म्हणून पहिल्यांदा पूल हा झाल्यावरच तो डिसमेंटल आपल्याला करायचा आहे. म्हणून हिंगोलीच्या वैभवात मोठी एक सुधारणा म्हणजे वैभवात एक शान या पुलाच्या माध्यमातून होणार आहे. कारण आपलं हिंगोली शहर जिथून सुरू होतंय तिथून चार पदरी रस्ता सुरू झालेला आहे आणि पुन्हा नांदेड नाक्यावर सुद्धा इथपर्यंत चार पदरी रस्ता आलेला आहे शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत. हा पूर्णच रस्ता या टप्प्यात आमचा होणार आहे, त्याच्या वर्क ऑर्डर सुद्धा झालेल्या आहेत. म्हणून आजचा हिंगोलीच्या इतिहासातला सुवर्ण असा क्षण आज आपण अनुभवतो आहे आणि निश्चित रूपानं या कार्यक्रमासाठी आमचे माजी आमदार, आमचे नेते आदरणीय वडकुते साहेब सुद्धा आलेले आहेत. मी शर्माजींना विनंती करतो की त्यांनी वडकुते साहेबांचं स्वागत करावं.